आपले अ, सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून अ, हर घर तिरंगा घर घर तिरंगा हा देशभरामध्ये आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं एक अ, स्वातंत्र्य दिन हा उत्सव म्हणून अ, साजरा झाला पाहिजे म्हणून हा उपक्रम अ, राबवण्यात आला. गेले दोन तीन दिवस भारतीय जनता पार्टी सातारा शहर आणि सातारा तालुका जिल्ह्याच्या वतीनं अ, मोफत अ, तिरंग्याचं वाटप हे अ, सर्व नागरिकांना या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज सुद्धा ते सुरू आहे आणि माझी विनंती आहे की नागरिकांनी पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदींच्या विनंतीप्रमाणे हा झेंडा जपून सन्मानानं घरी न्यावा, आपल्या घरावर योग्य ठिकाणी दिसल अशा ठिकाणी उद्या पंधरा ऑगस्टला तो फडकवावा. त्याच्यानंतर त्याची नंतरसुद्धा पंधरा ऑगस्ट नंतरसुद्धा आपलं हे देशाचं किंवा आपलं सगळ्यांच्या अभिमानाचं प्रतीक आहे आपला तिरंगा, त्यामुळे तो जपून अ, घरामध्ये परत ठेवावा ही विनंती करतो. आणि अ, पंतप्रधानांनी दिलेल्या सूचनांचं पालन हे सर्व भारतीय नागरिकांनी करावं. ज्यांचं देशावर प्रेम आहे, आपलं सगळ्यांचंच प्रेम आहे, आपल्याला आपल्या देशाचा अभिमान आहे, त्यामुळे सगळ्यांनी उद्याचा पंधरा ऑगस्टचा जो उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणावर साजरा करावा अशी मी भारतीय जनता पार्टी सातारा शहर यांच्या वतीनं विनंती करतो.